नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ब्लाऊज कसं फिटिंग करायचं आहे. जर तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करायला जमत नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझ्या चॅनलमधून काहीतरी नवीन शिकायला भेटलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर आता बघा आपण आपली ब्लाऊजची फिटिंग कशी करायची हे बघणार आहोत. तर सर्वात आधी बघा इथे मी पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. आता फक्त ब्लाऊजची फिटिंगच आपली बाकी आहे. तर बघा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला परत ब्लाऊजवर टिप, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करायला शिकाल तेव्हा तुम्हाला परत ब्लाऊजवर टिप टाकायची सुद्धा गरज पडणार नाही आणि टिप खोलायची सुद्धा गरज पडणार नाही. त्यामुळे सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा सर्वात आधी काय करायचं, अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून घ्यायचं आणि काय करायचं हे बघा अगदी कडेने, जेवढं कडेने टीप टाकता येईल तुम्हाला, जर फुचडा बंद शिलाई पाहिजे असेल तर तुम्ही सरळ बाजूने टीप टाका आणि तुम्हाला जर डायरेक्ट टीप टाकायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, हा भाग उलटा करून डायरेक्ट तुम्ही टीप टाकू शकता. तर डायरेक्ट फिनिशिंग सोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे. तर इथे बघा काय करायचं, सर्वात आधी आपल्याला अगदी कडेने जेवढी तुम्हाला कडेने टीप टाकता येईल तेवढी कडेने टीप टाकून घ्यायची. ठीक आहे. तर मी सर्वात आधी इथे कडेने टीप टाकून घेते. हे बघा मी जेवढी कडेने टीप टाकता येईल तेवढी कडेने टीप टाकली आणि हे बघा जे शिल्लक फॅब्रिक आहे ते व्यवस्थित फिनिशिंग सोबत इथे कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे. दोन्ही बाजूने अशीच टीप टाकून घ्यायची बघा अगदी कडेने. तर बघा मी इथे दोन्ही बाजूने अगदी कडेने टीप टाकून घेतली. त्यानंतर काय करायचं बघा अशा पद्धतीने ब्लाऊज करायचं आहे आपलं आणि इथे टाकायचे आहे आपल्याला दाब टीप, म्हणजे त्याला थोडंसं असं व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. हे बघा म्हणजे आपली फुचडा बंद शिलाई होईल. इथे आपल्याला सर्वात आधी अगदी कडेने टीप टाकून घ्यायची आहे. इथे सुद्धा जेवढी कडेने टाकता येईल तेवढी कडेने टाका. ठीक आहे. तर इथे बघा मी अगदी कडेने टीप टाकून घेतलेली आहे. आता बघा आता घ्यायचं आहे आपल्याला मापाचं ब्लाऊज. हे बघा इथे घेतलेलं आहे मी मापाचं ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजची आपली कमर मोजून घ्यायची. हे बघा हे आहे आपलं ब्लाऊज आणि हे आहे मापाचं ब्लाऊज. व्यवस्थित याला असं कट टू कट ठेवायचं आणि अशा पद्धतीने जोडत जोडत आपल्याला कमर बघायची आहे कुठपर्यंत येते. हे बघा असं जोडत जोडत घ्यायचं आहे तुम्हाला. हे बघा हे बघा, आता इथपर्यंत आपलं आपलं हे मापाचं ब्लाऊज झालं आहे आणि एवढं आपलं शिल्लक फॅब्रिक आहे. तर इथे सर्वात आधी आपल्याला एक असं खडूने चॉक करून घ्यायचं, म्हणजे एक मार्जिन करून घ्यायचं. ठीक आहे, आता बघा एवढा कपडा आपला शिल्लक आहे, तर व्यवस्थित फिटिंग कसं करायचं बघा मैत्रिणींनो, इथेच तुमचा पॉईंट आहे. तर बघा सर्वात आधी एक फोल्ड मारायचं. ठीक आहे, असं व्यवस्थित आपण जिथे मार्जिन केलं तिथे एक फोल्ड मारलं, त्यानंतर परत एक फोल्ड मारायचं, म्हणजे चार फोल्डमध्ये हा कपडा आपला झाला पाहिजे. ठीक आहे, तर मग काय करायचं, हा चार फोल्डमध्ये झाल्यानंतर काय करायचं, हे मोजून घ्यायचं किती आहे, एक इंच. हे बघा एक इंच हे मार्जिन आहे. ठीक आहे, तर काय करायचं आपल्याला सरळ इथे एका इंचाचं मार्जिन घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूला एक एक इंच आपलं तेवढं मार्जिन येऊन जातं. हे बघा इथे एक इंच, खाली कमरेच्या इथे हे बघा, आणि या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने एका इंचाचं मार्जिन देऊन घ्यायचं, दोन्ही बाजूने सुद्धा एक एक इंच देऊन घ्यायचं. ठीक आहे, आता आपल्याला बाहीचा दंडघेर मोजून घ्यायचा. हे बघा आता मी इथे बाहीचा दंडघेर मोजून घेतला, मोजून घ्यायचा घेणार आहे. तर इथे बघा अशी बाही उलटी करून घ्यायची आणि दंडघेर मोजायचा, बरोबर जिथून टीप आहे तिथून बरोबर असं पकडायचं आणि दंडघेर मोजायचा. तर साडेपाच इंच आपला इथे दंडघेर आहे. ठीक आहे, तर आता हे घ्यायचं आहे आपलं ब्लाऊज आणि बरोबर असं बाही अशी सेट करून घ्यायची सर्वात आधी. ठीक आहे, आणि आपल्याला जेवढा दंडघेर आलेला आहे मापाच्या ब्लाऊजहून तेवढा इथे घ्यायचा आहे साडेपाच इंच. हे बघा अशा पद्धतीने, तर साडेपाच इंचावर इथे मी मार्जिन करून घेतलं. ठीक आहे, आता बघा ही हा पॉईंट आणि हा पॉईंट लक्ष द्यायचा आहे. ठीक आहे, तर ही रेषा आपली सरळ आली पाहिजे, सरळ स्ट्रेट रेषा आली पाहिजे. ठीक आहे, तर अशी तेव्हाच तुमचं ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित येणार आहे असं समजायचं. ही तुमची लाईन सरळ आली तरच तुमचं ब्लाऊज फिटिंग सरळ आलं, त्याचा हाच पॉईंट आहे. बघा आता ही रेषा आपण जी ओढलेली आहे त्याच्यावर बरोबर टिप टाकून घ्यायचं, ती मेन टीप असणार आहे आणि त्याच्यानंतर इकडे दोन ते तीन शिलाया आपल्याला देऊन घ्यायच्या आहे. हे बघा बरोबर आपली लगे या याच्यावर टीप घ्यायची आणि या बाजूने इकडे तुम्हाला जेवढ्या शिलाया पाहिजे दोन तर ठेवायच्याच आहे तुम्हाला, तुम्ही तीन सुद्धा ठेवू शकता. म्हणजे बघा कस्टमरला जर थोडंसं ब्लाऊज फिट वगैरे झालं तर हे टीप टाकून याच्या शेजारीच थोडीशी दोन लाईन सोडून एक टीप टाकायची असते आपल्याला, म्हणजे आपल्याला कस्टमरला थोडंसं फिट झालं तर ते तुमच्याकडे परत ब्लाऊज घेऊन येत नाही, ते स्वतःच त्याची ती टीप काढून घेतं आणि तुमच्याकडे ब्लाऊज आणत नाही. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आपली ब्लाऊजची फिटिंग बघा अगदी बाहीच्या बाहीवर जॉईंटवर जॉईंट आलेले आहे. इथे बघा कमरसुद्धा बघा अगदी हे बघा कट टू कट इथे कमरसुद्धा जॉईंट झालेली आहे. फिनिशिंग बघा, पप वगैरे बघा. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे का? तर मग आपण हा सुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. म्हणजे भरपूर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. परत जर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला जे ब्लाऊज जमत नाही त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे. इथे बघा ब्लाऊजची फिनिशिंग बघा किती सुंदर आलेली आहे. बघा पप सुद्धा बघा, पाठीमागून सुद्धा बघा, सिंपलच गळा आहे पण बघा फिनिशिंग बघा तुम्ही फक्त ब्लाऊजची. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.